पण हा पुतळा काही झालं तरी कायदेशीररित्या आष्ट्यात आणला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना करून फायबरचा पुतळा बसवायचा आणि एका बाजूला पुतळा आणायला विरोध करायचा, फायदा तोटा होण्यासाठी हा मी महाराजांचा पुतळा केलेलाच नाही. ChhatrapatiShivajiMaharaj कुठल्या एका पक्षाचे नेते नव्हते. ज्यांनी पोलीस प्रशासनाला सांगितलं हा पुतळा तिथंच थांबला पाहिजे, याच्यामुळं त्यांच्या निवडणुकीवर परिणाम होईल असं त्यांना वाटत असेल ते आम्हाला माहीत नाही. त्या पुतळाकारानंच आम्हाला सांगितले की हा पुतळा तुम्ही घेऊन जावा आणि तुमच्या सुरक्षिततेमध्ये जबाबदारीनं हा पुतळा तुमच्याकडे ठेवा.
नमस्ते. महाराष्ट्राचा आत्मा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या नावावरून सुरू झालेला एक नवा वाद सध्या नव्या वादाला तोंड फुटले आष्टा शहरात. नेमका हा मुद्दा आहे काय? प्रशासनाचा याला विरोध का होतोय? नेत्यांचा, सामान्य नागरिकांचा याबद्दल भावना काय आहेत? आष्टा शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गौरव की राजकारण, ह्या आजच्या पॉडकास्टमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश. आज आपण पुतळ्याच्या विषयी अधिक माहितीसाठी खास गप्पा मारणार आहोत. तर आपण जाणून घेणार आहोत की पुतळ्याचा नेमका इतिहास काय आहे. हा, तर दादा नमस्ते. आपल्यासाठी पॉडकास्टमधला पहिला प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आष्टा शहरात उभा करण्याचा नेमका विषय काय आहे?
अखंड आपल्या देशाचे दैवत ChhatrapatiShivajiMaharaj यांचा पुतळा आष्टा शहरामध्ये झाला पाहिजे ही अनेक वर्षापासूनची मागणी होती आणि यासाठी माजी आमदार स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी आष्टा शहरामधल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित घेऊन गट तट पक्ष बाजूला ठेवून ChhatrapatiShivajiMaharaj सेवाभावी संस्था आष्टा शहरामध्ये दोन हजार सतरा रोजी स्थापन केली. आणि मग या माध्यमामधनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आष्टा शहरातल्या ChhatrapatiShivajiMaharaj चौकामध्ये उभा राहायला पाहिजे अशी इच्छा स्वर्गीय शिंदे साहेबांची होती. या पद्धतीनं या पुतळा समितीचं कामकाज चालू झालं. चालू झाल्यानंतर या पुतळ्याला लागणारा निधी लोकवर्गणीमधून गोळा करायचा निर्णय झाला आणि तो निधी गोळा झाला. पण त्या दरम्यान स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांचं सतरा जून दोन हजार एकोणीस रोजी ज्या दिवशी साहेबांचं निधन झालं त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ऑर्डर एक मूर्तिकार यादव म्हणून होते त्यांना द्यायचा निर्णय झाला होता. त्या दिवशी सकाळी अकरा वाजता त्या पुतळाकाराला आष्ट्यामध्ये बोलवलं होतं, परंतु पहाटे स्वर्गीय शिंदे साहेबांचं निधन झालं. यामुळं मग साहेबांचं निधन झालं. शिंदे साहेब त्या समितीचे अध्यक्ष होते. दोन हजार एकोणीस नंतर महापूर, कोरोना यामध्ये दोन अडीच वर्षे गेली, पण शिंदे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचा निर्णय आम्ही सर्व पुतळा समितीचे सदस्य असतील यांनी घेतला आणि मग पुन्हा पुतळा समिती कार्यान्वित केली आणि या माध्यमामधनं महाराजांचा पुतळा मिरजेमध्ये सलगरे आर्ट्सला देण्याचा निर्णय आम्ही घेतला. यासाठी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांची मोलाची साथ आम्हाला मिळाली. सर्वांना बरोबर घेऊन आता आष्टेकरांचं स्वप्न पूर्ण होतंय याचाही आम्हाला खऱ्या अर्थानं आनंद होता. आणि म्हणून मग पुतळ्याला ऑर्डर दिल्यावर त्या पुतळाकारानं आम्हाला मुदत जी आम्ही त्याला दिली होती जवळपास दीड वर्षामध्ये तो पुतळा आम्हाला देणार होता. हा पुतळा पंधरा महिन्यामध्ये पूर्ण झाला आणि त्यानंतर या ठिकाणी पुतळा कुठे ठेवायचा हा प्रश्न आता पुतळा समितीसमोर यायला लागला. आता पुतळा होऊन तर तीन चार महिने जवळपास झाले होते. ज्या ठिकाणी आपल्याला सार्वजनिक ठिकाणी पुतळा उभा करायचा होता याला लागणाऱ्या काही परवानग्या ह्या अजूनही बाकी होत्या. या अगोदर ज्या ठिकाणी आम्ही पुतळा बसवणार होतो ती जागा महसूल खात्याची होती. त्या ठिकाणी बागेचं आरक्षण होतं. बागेचं आरक्षण असल्यामुळं नगरपालिकेनं त्यावेळचे प्रशासकांनी सांगितलं की बागेचं आरक्षण असल्यामुळं त्या ठिकाणी पुतळा उभा करता येत नाही, ही त्यांनी आड घातली. पण आष्टा शहर विकास आघाडीची ज्या वेळेला सत्ता होती त्यावेळेला त्या जागेचा ठराव त्या जागेवर एक चबुतरा बांधून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लोकवर्गणीतून बसवण्यात येईल अशा पद्धतीचा ठराव सुद्धा आष्टा शहर विकास आघाडीनं नगरपालिकेमध्ये घेतला होता. यामुळं आमची इच्छा होती की बागेचं जरी आरक्षण असलं तरी बाग आम्ही डेव्हलप करू आणि बागेमध्येच एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा उभा करू अशी सुद्धा मागणी आम्ही प्रशासकांकडे वारंवार केली होती.
मग त्यानंतर पुतळा समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुतळा समितीचे सर्व सदस्य यांनी आंदोलन केलं आणि यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी ही जागा पुन्हा नगरपालिकेकडे वर्ग करण्याचा निर्णय घेतला. जागा नगरपालिकेकडे ती वर्ग झाली, परंतु बागेचं आरक्षण तसंच राहिलं. त्यामुळं बागेचं आरक्षण राहिल्यामुळं पुन्हा प्रशासकानं अट घातली की बाग आरक्षण असल्यामुळं पहिला बाग झाली पाहिजे, नाहीतर मग महाराजांचा पुतळा तिथं, त्याशिवाय एकतर बागेचं आरक्षण हटवल्याशिवाय पुतळा बसवता येणार नाही. एकतर बाग करा, नाहीतर मग पुतळा दुसरीकडे तुम्हाला बसवावा लागेल, अशा पद्धतीने अट ही प्रशासकाने घातली. त्यामुळं मग आम्ही काय करायचं हा आमच्या पुढं मोठा प्रश्न निर्माण झाला. त्याच्या अगोदर त्या बागेच्या जागेला खासदार धैर्यशील मानेंच्या फंडामधून कंपाऊंड वॉल झालं, पण अजून चबुतरा व्हायचा होता. चबुतराला लागणारा निधीसुद्धा नगरपालिकेने दिला पाहिजे, ही सुद्धा आमची अनेक वर्षापासूनची मागणी होती. तसाही ठराव चबुतऱ्याला निधी देण्याचा ठरावही नगरपालिकेनं त्या काळी केला होता. मग चबुतरा नसल्यावर पुतळा कसा बसवणार हाही प्रश्न आमच्या समोर होता. आता तीन चार महिन्यामागं पुतळा तर तयार झाला होता, मग पुतळा बसवायचा कुठं हा मोठा प्रश्न आमच्या सर्वांच्या समोर आला. त्यांनी तर पुतळाकारांनी आम्हाला पत्र दिलं की तुमचा तुमचा पुतळा जो आहे, तुम्ही जो आमच्या माझ्याकडे ऑर्डर झालेली होती ती ऑर्डर पूर्ण पुतळ्याची झालेली आहे आणि तुम्ही तो पुतळा घेऊन जावा, अशी त्यांना तोंडी आणि लेखीसुद्धा मागणी आमच्या पुतळा समितीकडं केली होती. मग शेवटी आम्ही निर्णय घेतला की आपण हा पुतळा काही झालं तरी कायदेशीररित्या आष्ट्यात आणला पाहिजे, कारण यापूर्वी दोन वर्षामागं रात्रीचा पुतळा हा फायबरचा बसवून छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना करण्याचं काम काहींनी केला होता, असं आम्हाला करायचं नाही. म्हणून दिवसाच पुतळा हा आष्ट्यात आणायचा आहे. आष्ट्यात पुतळा जरी आम्ही आणला तरी ज्या जागेची अजून परवानगी नाही, जिथे अजून चबुतरा नाही, तिथं आम्हाला पुतळा न्यायचा नव्हता. हा पुतळा आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजवर हा पुतळा फक्त आम्ही आमच्या जबाबदारीवर, कॉलेजच्या जबाबदारीवर तिथं दोन वॉचमन ठेवून सी सी टी व्ही लावून हा सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्याला एखादं शेड बांधून त्या शेडमध्ये हा पुतळा ठेवायचा निर्णय आमचा झाला होता. यासाठी आम्ही पहिल्यांदा आष्टा पोलीस ठाण्याकडे गेलो. आष्टा पोलीस स्टेशनने वीस ऑक्टोबरलाच त्या पुतळाकाराला एक पत्र दिलं की तुम्ही पुतळा या समितीकडे दिला आणि यामुळं समितीने जर आष्ट्यात आणला आणि कायदा सुव्यवस्था भंग झाला तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. हे पत्र त्या पुतळाकाराला मिळालं. याचा प्रश्न आमच्यासमोर आला की आता पोलीस स्टेशनलाच आपण जाऊन विचारलं पाहिजे, हे पत्र त्याच्या त्या मूर्तिकाराला तुम्ही का काढलं, म्हणून आम्ही त्यांना विचारायला गेलो. ते म्हणले हे जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये तुम्ही जावा आणि त्यांना ते विचारलं पाहिजे. आम्ही फक्त म्हणत होतो की आम्हाला पुतळा सार्वजनिक ठिकाणी आम्ही लगेच बसवणार नाही, फक्त वाहतुकीला आम्हाला परवानगी पाहिजे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय. पोलिसांनी उडवाउडवीची उत्तरं आष्टा पोलीस स्टेशननं दिली आणि त्यांनाही खरं म्हणजे जर नोटीसच काढायची होती तर आम्ही लोकवर्गणीतनं पुतळा करतोय आणि ज्याला ऑर्डर दिल्या त्याला पोस्ट पोलीस स्टेशननं नोटीस काढायचा अधिकारच येत नाही. तुम्हाला नोटीस काढायची होती तर ज्या समितीनं ऑर्डर त्या पुतळाकाराला दिलेली आहे त्या समितीवर खरं म्हणजे त्यांनी नोटीस काढायला पाहिजे होती, पण त्यांनी ते पुतळाकारावर नोटीस काढली. मग पोलीस स्टेशननं सांगितल्या पद्धतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आम्ही आठ दहा जण गेलो, जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं हे माझ्या अखत्यारीत नाही, ज्या वेळेला सार्वजनिक ठिकाणी पुतळा बसवणार असाल त्यावेळेला त्या समितीचा अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष मी असणार आहे, त्या समितीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुख असणार आहेत आणि ज्या वेळेला तशा पद्धतीनं तुम्ही बसवणार असाल त्यावेळेला माझ्या अधिकारात नक्की तुम्हाला मी परवानगी देऊ शकतो. त्याने आम्हाला जिल्हा पोलीस प्रमुखांकडे पाठवलं. जिल्हा पोलीस प्रमुखांकडं ऑफिसमध्ये आम्ही गेलो त्यावेळेला एस पी साहेब रजेवर असल्यामुळं त्यांची आणि आमची भेट झाली नाही. तिथं उपस्थित असणाऱ्या अप्पर पोलीस अधीक्षक यांना आम्ही आमचं पत्र दिलं. त्यांनी सांगितलं हे माझ्या अखत्यारीत नाही, जिल्हा पोलीस प्रमुख निर्णय घेतील. त्यानंतर आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला शनिवारी. त्यांनी सांगितलं की जिल्हा पोलीस प्रमुख आता हजर झालेत, तुम्ही दिलेलं पत्र निवेदन हे आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांच्या टेबल समोर दिलेलं आहे, ते नक्की तुम्हाला निर्णय देतील. पण शनिवारी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयामध्ये नव्हते, ते दुसरीकडं जिल्ह्याच्या दौऱ्यावर असल्यामुळं त्यांच्याशी आम आमचा संपर्क झाला नाही. म्हणून आम्ही आता निर्णय घेतला की सोमवारी जाऊन जिल्हा पोलीस प्रमुखांना सर्व समितीने जाऊन भेटायचं. गेल्यावर त्यांनी मला सांगितलं, आम्हाला सगळ्यांना, की पत्र तुमचं आहे, पण ज्या ठिकाणी तुम्ही हा पुतळा ठेवणार आहे त्या ठिकाणच्या कॉलेजचं पत्र आम्हाला कार्यालयाला द्या, म्हणजे आम्हाला वाहतुकीला परवानगी देण्यास काही अडचण येणार नाही. तशा पद्धतीचं पत्र सुद्धा आम्ही चार साडेचारच्या दरम्यान जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयामध्ये पोच केलं आणि त्यांच्या वक्तव्यानुसार आम्हालाही खात्री होती आता पुतळा न्यायला काही अडचण येणार नाही. आणि तिथल्या काही कॉन्स्टेबलनं आम्हाला सांगितलं की सकाळी अकरा साडे अकरापर्यंत त्या भागामध्ये असणाऱ्या सर्व पोलीस स्टेशनना वायरलेसवरनं कळवलं जाईल की मिरज रोडवरून हा पुतळा आष्ट्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा नेणार आहेत, अशा पद्धतीनं आम्ही कळवू असं सुद्धा आम्हाला सांगितलं गेल्यामुळं आम्ही सुद्धा बिनधास्त होतो की असा अशा पद्धतीनं मेसेज जर पोलीस स्टेशनला गेले असतील तर पुतळा आणायला काही हरकत नाही. आणि आम्ही सरळ पुतळा ज्या वाहनामध्ये लोड केला उघड पद्धतीनं भगवे झेंडे कडेला दोन लावून छत्रपती शिवाजी महाराजांना मोठा हार घालून बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही पुतळा हा आष्ट्याला आणायला त्याची सुरुवात केली. त्या काळामध्ये सुद्धा सांगलीचे पोलीस तिथं आले होते, त्यांनी विचारणा केली पुतळा किती उंच आहे, त्याची रुंदी किती आहे, लांबी किती आहे, सगळी विचारणा केली. त्या वाहनाचा नंबर घेतला, त्या ड्रायव्हरचा मोबाईल नंबर घेतला. मग याचा अर्थ असा होता की आता सरळ सरळ आष्ट्याला हे वाहन महाराजांचा पुतळा घेऊन चाललेला आहे याची सगळी माहिती पोलिसांनी घेतली असा आमचा अंदाज होता. पण हा अंदाज आमचा चुकीचा ठरला असं आम्हाला वाटायला लागले, कारण काही माहिती ह्या त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आष्ट्याला कळवल्या असतील असं आम्हाला वाटू लागलं. आष्ट्यातल्या पोलिसांनी सुद्धा जे महाराजांच्या पुतळ्याबरोबर येणारे समितीचे सदस्य होते त्यांनाही अनेक वेळेला फोन केला आणि सांगितलं आम्ही एस पी ऑफिसमधनं आम्हाला कळवलं गेलंय आणि आम्ही परवानगी देण्याच्या दृष्टीनं लेखी प्रयत्न करतोय, तुम्हाला ती लवकरात लवकर लगेच मिळेल, तुम्ही फक्त आहे तिथं थांबा, असा सारखा फोन पोलीस स्टेशनमधनं येत होता. शेवटी बेकायदेशीररित्या आम्हाला काय करायचं नव्हतं. आम्ही प्रशासनावर विश्वास ठेवून त्या समितीने शेवटी निर्णय घेतला, ठीक आहे, एक तासाभरात परवानगी येईल, लेखी आल्यावर आपण जाऊ. पण ज्या वेळेला बायपास रोडला सांगलीच्या पुतळा आला अडीचच्या दरम्यान, त्यावेळेला तिथं त्यांनी पुतळा थांबवला. खरं म्हणजे आष्ट्यातले पोलीस त्या बायपास रोडला आले, सांगली शहर पोलीस स्टेशनची मदत घेऊन पुतळा थांबवला. दीडशे पोलीस आणि अधिकारी वर्ग तो पुतळा थांबवण्यासाठी उपस्थित होते. आम्ही विनंती करत होतो की महाराजांचा पुतळा आम्हाला सार्वजनिक ठिकाणी नेऊन बसवायचा नाही, आम्हाला हा पुतळा फक्त सुरक्षितरित्या एका कॉलेजच्या आवारामध्ये ठेवायचा आहे, त्याची सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे. पाहिजे तर पोलीस प्रोटेक्शनमध्ये हा पुतळा आपण आष्ट्याला न्यावा अशी सुद्धा आम्ही विनंती करत होतो. परंतु जवळपास अडीच वाजल्यापासून सात सव्वा सात वाजले, काही निर्णय होईना. प्रचंड गर्दी त्या ठिकाणी व्हायला लागली. शेवटी पोलिसांनी अनेक तरुणांना, नागरिकांना पोलीस व्हॅनमधनं शहर पोलीस स्टेशन आलेलं. आम्ही सगळी त्या ठिकाणी गेलो. आम्ही म्हणत होतो काही झालं तरी पुन्हा पुतळा हा कारागिराकडे न नेता तुमच्या ताब्यात घेऊन आष्ट्यालाच तुम्ही पोच करा. मग आमच्या लक्षात आलं की साडेबारा एक पर्यंत काहीही यामध्ये राजकारण शिजत नव्हतं, पण एकच्या पुढं हे राजकारण शिजायला लागलं आणि कोण यामध्ये सहभागी झाले हे आता हळूहळू हळू सगळ्यांना लक्षात यायला लागलं. त्यामुळं आता आष्टेकरांना नक्कीच कोणीतरी श्रेयवाद घेण्याचा प्रयत्न दोन वर्षामागे केला, तो असफल झाला. मग हा सुद्धा सफल होऊ नये, पण हा पुतळा हा पंचधातूचा पुतळा जवळपास त्याला बत्तीस लाखाच्या वर खर्च झालाय आणि पंचधातूचा पुतळा आहे, दोन टन वजनाचा म्हणजे दोन हजार किलोचा हा पुतळा आहे आणि हा अतिशय देखणा पुतळा आष्टा शहरामध्ये येतोय. मग यामध्ये याचा फायदा का तोटा नगरपालिकेतल्या काही इच्छुकांना झालाय असं आम्हाला वाटू लागलं. आम्ही कुठलाही राजकारण यात आणलं नाही. आमची फक्त एकच इच्छा होती की महाराजांचा पुतळा तयार झालाय तो फक्त आष्ट्यात आणायचा आहे, कारण ऑर्डर तयार झाली होती. तो तर पुतळाकार किती दिवस त्याच्याकडे पुतळा ठेवणार, त्याला आणखी दुसऱ्या ऑर्डरी होत्या. त्यामुळं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हा पुतळा घेऊन जावा, हा महिनाभर ही प्रक्रिया चालली होती आणि शेवटी मग आम्ही निर्णय घेतला की आता शेवटी आपण हा पुतळा आणू. पण कुणाच्याही डोक्यात नव्हते की आचारसंहिता चार तारखेलाच लागल. कोण म्हणत होतं सातला लागल, कोण म्हणत होतं दहाला लागल, कोण म्हणत होतं पंधराला लागल. आणि आचारसंहिता आणि ही नगरपालिका ही निवडणूक आमच्याच जर डोक्यात असती तर आम्ही या अगोदरच तो पुतळा आणला असता. आमच्या फक्त मनात एकच होतं की स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी पाहिलेलं स्वप्न, आष्टेकरांनी पाहिलेलं स्वप्न हे पूर्ण झालं पाहिजे, हे एकमेव आमच्या मनामध्ये होतं. यामुळं राजकारण कुणी आणलं हे जनतेला आता लक्षात आलंय. कारण राजकारण यात आलं नसतं. आम्ही पूर्वी सांगत होतो की सर्व आष्टेकरांनी मिळून एकमेव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करूया. जी विटंबना छत्रपती शिवाजी महाराजांची झाली हे अजून लोक विसरलेली नाहीत. आणि मग लक्षात आलं की चांगला एक पंचधातूचा पुतळा आता आष्ट्यात येतोय, म्हणून काही जणांनी हा पुतळा रोखला पाहिजे म्हणून राजकीय दबाव प्रशासनावर आणून हा पुतळा रोखण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने केला. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थानं अपमान आहे आणि आष्टेकरांचा सुद्धा अपमान ज्यांनी केलेला आहे त्यांना नक्कीच येत्या निवडणुकांमध्ये धडा दिल्याशिवाय नागरिक गप बसणार नाहीत असे मला खात्री आहे.
महाराजांचा पुतळा आष्ट्यात बसवायचा हा नेमका मुद्दा सुरू कधी झाला?
दोन दोन हजार सतरा साली शिंदे साहेबांनी ChhatrapatiShivajiMaharaj सेवाभावी संस्था स्थापन केली. म्हणजे दोन हजार सतराला गट तट पक्ष विसरून सर्व धर्माचे लोक यामध्ये घेऊन ही समिती स्थापन केली. म्हणजे जवळपास याला आता आठ वर्ष होत आली. पण पहिले दोन वर्ष कमिटी रजिस्ट्रेशन करणं, मग सदस्यांची मिटिंग घेणं, तेरा जूनला शेवटची मिटिंग शिंदे साहेबांची झाली आणि सतरा जूनला पुतळ्याला ऑर्डर देण्याचा निर्णय झाला होता. त्याला ॲडव्हान्स द्यायचाही ठरला होता. सतरा तारखेला सकाळी अकरा वाजता त्या पुतळा करायला बोलवलं होतं. पण साहेबांचं निधनच सकाळी पहाटे झाल्यामुळं ते काम पेंडिंग राहिलं. आणि मग मगाशी मी बोलल्याप्रमाणे कोरोना आला, आणखी काही अडचणी आल्या. मग महाराजांची ते पुतळ्याच्या संदर्भात केलेली समिती ही पुन्हा कार्यान्वित करायला लागली आणि विशालभाऊ शिंदे यांना या समितीचा आपण अध्यक्ष केलं.
लोकवर्गणी पुन्हा जी अधिक लागणार होती ती गोळा केली. आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी सुद्धा फार मोलाची मदत या महाराजांच्या पुतळ्यासाठी आम्हाला केली. त्यामुळं आज महाराजांचा एवढा अश्वारूढ पुतळा एक चांगला आणि युवकांना प्रेरणादायी असणारा पुतळा आष्टा शहरामध्ये होतोय, हा आष्टेकरांना नक्कीच अभिमान होता. पण हा अभिमान खऱ्या अर्थानं ठेचण्याचं काम ज्या लोकांनी केले त्या लोकांना आता लोकांनी, नागरिकांनी ओळखले, हे आता नक्की या ठिकाणी आम्हाला वाटते.
पुतळा आणायचं काम सुरू आहे, पण या सगळ्याला विरोध करणारे लोक कोण आहेत?
कसं आहे, ज्यांना खरा पुतळा बसवता आला नाही, आम्ही खरा पुतळा बसवतोय. आम्हाला खोटा पुतळा बसवायचा असता तर रात्रीच आणला असता. सांगण्याचा उद्देश असा आहे की नावं सांगण्यापेक्षा आता लोकांनीच ओळखलंय की कोण खऱ्या अर्थानं याला विरोध करतंय. आणि एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना करून फायबरचा पुतळा बसवायचा आणि एका बाजूला पुतळा आणायला विरोध करायचा, हे खऱ्या अर्थानं कुठल्याही जनतेला आवडणार नाही. आणि मग कोणी विरोध केलाय हे नाव एकाचं नाही तर असे अनेक जण त्यामध्ये आहेत, त्यांना आता जनतेनं नक्कीच ओळखलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविषयी आष्टा शहरात एक राजकारण या पुतळ्याविषयी केलं जात आहे का?
राजकारण क- आम्ही करायचा संबंध येत नाही. राजकारण करायचं असतं तर मग कधी झालं असतं. राजकारणच करायचं असतं तर सर्व धर्म यामध्ये आम्ही सामील केले नसते, सर्व पक्षाचे वेगवेगळे सदस्य यामध्ये घेतले नसते. त्यामुळं राजकारणाचा विषयच येत नाही. कुठल्या एका पक्षाच्या माणूस सदस्य आहे असं नाही, सर्व पक्षीय वेगवेगळे कार्यकर्ते या समितीत असल्यामुळं राजकारणाचा संबंधच यात येत नाही.
आष्टा शहरातील स्थानिक नागरिकांचा ह्या पुतळ्याबाबत काय निर्णय आहे किंवा काय विचार आहे, काय त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत नेमक्या?
महाराजांचा पुतळा येणार म्हटल्यावर एवढा आनंद नागरिकांना झाला होता. कधी एकदा पुतळा हा आष्ट्यात येतोय, पुतळा उभारेल छत्रपती शिवाजी महाराज चौकात, त्याला दोन चार महिने लागतील ठीक आहे, पण किमान पुतळा तयार या समितीने केला आहे आणि याचं स्वागत आम्ही नागरिकांनी मोठ्या पद्धतीनं कर केलं पाहिजे अशी भावना नागरिकांच्या मनामध्ये होती. आणि ही भावना खरं म्हणजे पूर्ण झाली नाही याचंही निश्चितपणानं आम्हाला दुःख होतंय.
सोशल मीडियावरून जे सध्या ट्रोलिंग चालू आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत, जे अपमान झाला आहे असं सध्या ट्रोलिंग सुरू आहे, त्याबाबत नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे? त्याचा येणाऱ्या निवडणुकीत काय फायदा तोटा होऊ शकतो?
फायदा फायदा तोटा होण्यासाठी हा मी महाराजांचा पुतळा केलेलाच नाही. आम्ही पुतळा जे शिंदे साहेबांची इच्छा आणि नागरिकांची इच्छा होती त्यामुळं हा पुतळा तयार करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि यामुळंच हा पुतळा उभा राहिला. फायदा आणि तोट्याचा यामध्ये संबंध येत नाही. ChhatrapatiShivajiMaharaj कुठल्या एका पक्षाचे नेते नव्हते किंवा हिंदवी स्वराज्य स्थापन करताना कुठल्या एकाच जातीला घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापना केली नव्हती. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन महाराज आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. शिंदे साहेबांनी सुद्धा पुतळा करताना सर्व राजकीय पक्ष यामधल्या कार्यकर्त्यांना घेऊनच ही समिती केली होती. त्यामुळे राजकारणा यामध्ये जर शिंदे साहेबांनी आणलं असतं तर शिंदे साहेब शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष होते, पण नुसतेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यामध्ये घेतले नाहीत, तर सर्व पक्षीय समितीमध्ये सदस्य शिंदे साहेबांनी घेतले होते.
पुतळ्यावरून जे आपले विरोधक आहेत ते विरोधक राजकारण करत आहेत का?
आम्ही विरोधक कोण आहेत, काय आहेत, ज्यांनी पोलीस प्रशासनाला सांगितलं हा पुतळा तिथंच थांबला पाहिजे, याच्यामुळं त्यांच्या निवडणुकीवर परिणाम होईल असं त्यांना वाटत असेल ते आम्हाला माहीत नाही. पण आम्ही कुठल्याही निवडणुकी तोंडासमोर ठेवून आम्ही हा पुतळा इथं आणणारच नव्हतो, पर्याय नव्हता. त्या पुतळाकारानंच आम्हाला सांगितलं की हा पुतळा तुम्ही घेऊन जावा आणि तुमच्या सुरक्षिततेमध्ये जबाबदारीनं हा पुतळा तुमच्याकडे ठेवा, अशी मागणी केल्यामुळे आम्ही हा पुतळा आणला.
जे पुतळ्याबाबत प्रशासनाची नेमकी आपल्याबद्दल भूमिका काय राहिली आहे कायम?
मुळामध्ये चार वर्षामध्ये जे नगरपालिकेवर प्रशासन आलं त्यांनी कुठल्याही पद्धतीची साथ आम्हाला दिली नाही. त्यामुळं नक्कीच हा पुतळा आष्टा शहरामध्ये यायला आणि बसवायला वेळ लागत आहे. जर तीन साडेतीन वर्षामागच याने आपल्याला साथ दिली असती की प्रशासकानं, तर पुतळा नक्कीच लवकरात लवकर पूर्ण झाला असता. या सगळ्या प्रक्रियेमुळं जवळपास दीड दोन वर्षे गेली. एकतर जागा हस्तांतरित करणं, महसूलकडनं जागा नगरपालिकेकडं करणं, नगरपालिकेकडे जागा झाल्यावर सुद्धा त्यांनी कुठल्याही पद्धतीनं तातडीनं प्रक्रिया केली नाही. अजूनही त्या बागेचं आरक्षण उठवलं गेलं नाही. हे आरक्षण उठवायला आता पुण्यामधल्या कमिशनर ऑफिसमध्ये गॅजेटला ते प्रकरण गेले. गॅजेट आता आठ दहा दिवसात होईल. ते झाल्यावर परत प्रधान सचिवाकडं ते प्रकरण जाणार, मग ते आरक्षण बागेचं उठणार आणि पुतळ्यासाठी आरक्षण होणार. ह्याला जवळपास प्रक्रिया अजून दोन तीन महिने जाईल. म्हणजे मग पुतळा आणखी किती दिवस तिकडे ठेवायचा, म्हणून आम्ही हा पुतळा आणला.
आष्टा शहरात जर येणार येणाऱ्या निवडणुकीत जर आपली सत्ता आली तर पहिल्या काही दिवसात आपण कोणते महत्त्वाचे निर्णय घ्याल?
आष्टा शहर विकास आघाडीनं गेल्या पंचवीस वर्षामध्ये ज्या ज्या वेळेला सत्ता मिळवली त्या त्या वेळेला विकास कामं जी राज्यामध्ये क वर्ग नगरपालिकेमध्ये सर्वात जास्त विकास कामं करणारी नगरपालिका म्हणून ओळखली जाणारी आष्टा नगरपालिका आहे. आणि एवढी मोठी कामं ही नक्कीच कुठल्याही क वर्ग नगरपालिकेमध्ये झाली नसतील असाही मला विश्वास आहे. आष्टा शहर विकास आघाडीची सत्ता येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि यामुळं सत्ता आल्यावर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आष्टा शहराच्या मध्यभागी बसवणं हा पहिला प्रयत्न आमचा नक्की असणार आहे.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविषयी जे लोकांच्या मनात जे प्रश्न होते त्याबद्दल आपल्या पॉडकास्टमधून सगळ्यांशी संवाद साधलात, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.